मिरजेत व्यक्तिमत्व विकास शिबिराचा पी एम श्री मिरज हायस्कूलमध्ये भव्य शुभारंभ. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या P M Shri Miraj high school Miraj येथे राजेंद्र नगरगोजे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळेचे क्रीडा प्रमुख Swami sir, Gadkari sir, Patil sir तसेच SANGLI जिल्हा ॲक्रोबॅटिक संघटनेचे सचिव दीपक सावंत सर, त्याप्रमाणे त्यांचे विविध प्रशिक्षक यांच्या सहकार्याने SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या P M Shri Miraj high school Miraj येथे क्रीडा व्यक्तिमत्व विकास कार्यक्रमास सुरुवात झाली. उपायुक्त तथा P M Shri Miraj high school मिरजच्या प्रशासक सन्माननीय स्मृती पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व्यक्तिमत्व विकास शिबिराचा मल्लखांबाचे पूजन करून भव्य शुभारंभ करण्यात आला. या शिबिरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध क्रीडा कौशल्यवर्धक प्रकारांचा समावेश करण्यात आला असून त्यात योगा, ॲक्रोबॅटिक्स, रोप मल्लखांब, मल्लखांब, हॉर्स डाय रायडिंग, स्केटिंग यांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक क्षमतेचा विकास या शिबिराच्या माध्यमातून साधला जात आहे. उद्घाटन प्रसंगी उपस्थित स्मृती पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना व्यक्तिमत्व विकासाचे महत्त्व अधोरेखित केले व शिबिराच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त बापू समलेवाले या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सार्थक सावंत यांनी मल्लखांबची विविध प्रात्यक्षिके सादर केली. तायक्वांदोचे प्रशिक्षक श्री संकेत कांबळे सरांच्या चमूने देखील विविध अंगावर शहारे आणणारे साहसी प्रकार करून दाखवले. लाठीकाठी या साहसी खेळ प्रकाराचं प्रात्यक्षिक श्री गणेश पाटील यांनी करून दाखवले. उपस्थित पालक, शिक्षक, विद्यार्थी यांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. अतिशय उत्साही वातावरणामध्ये क्रीडा व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात झाली.
SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या P M Shri Miraj high school Miraj या प्रशालेमध्ये आजपासून या ठिकाणी क्रीडा व्यक्तिमत्व विकास शिबिर विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं शरीर आणि मन निरोगी करण्यासाठी विद्यार्थ्यांना विविध खेळाचे प्रकार आणि या खेळाच्या प्रकारांची माहिती होण्यासाठी या क्रीडा व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. या क्रीडा व्यक्तिमत्व विकास शिबिरामध्ये आम्ही वेगवेगळे खेळ प्रकार, मग त्यामध्ये मलखांब असेल, रोप मलखांब असेल, तायकांदो असेल, त्याचबरोबर जिम्नॅस्टिक असेल, ॲक्रोबॅटिक्स असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हॉर्स रायडिंग असेल, स्केटिंग असेल, असे वेगवेगळे खेळ प्रकार या ठिकाणी या आठ दिवसामध्ये घेणार आहोत. या आठ दिवसामध्ये विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी विविध विषयावर मार्गदर्शनपर व्याख्याने बौद्धिक विकासासाठी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. विद्यार्थ्यांना खेळाचे नियम माहीत व्हावे, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा आणि सर्व खेळाचे प्रकारांची तोंडओळख व्हावी या उद्देशानं हा या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराच्या पाठीमागे दुसरा एक उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांनी या सुट्टीच्या कालावधीमध्ये मग लाठीकाठी असेल, मलखांबाचा प्रकार असतील किंवा स्केटिंग असेल, या खेळांचा अभ्यास करावा आणि जेणेकरून पुढल्या वर्षभरामध्ये ज्या विविध सामने होतात, क्रीडा स्पर्धा होतात, या स्पर्धांच्यामध्ये विद्यार्थी उतरावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांच्यामध्ये या ठिकाणी सुट्टीच्या कालावधीमध्ये टी व्ही पाहणं, मोबाईल घेणं किंवा इतर वेळ वाया घालवणं असा प्रकार होऊ नये. विद्यार्थी या महिन्याच्या सुट्टीमध्ये हे सगळे क्रीडा खेळ या विद्यार्थ्यांनी खेळावेत या उद्देशानं या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माननीय आयुक्त साहेब आणि उपायुक्त स्मृती पाटील या शाळेच्या प्रशासक आणि सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे या ठिकाणी सहकार्य या क्रीडा स्पर्धेसाठी या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांच्यासाठी अनेक क्रीडा प्रशिक्षक या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. शिव छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते बापू समदलवाले सर असतील, आमचे दीपक सावंत सर असतील, तायकांदोचे संकेत कांबळे असतील आणि विविध वेगवेगळ्या खेळाचे जे प्रशिक्षक आहेत त्यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे आणि विद्यार्थ्यांना निश्चितपणानं हा या क्रीडा शिबिराचं या ठिकाणी निश्चितपणानं फायदा होणार आहे. त्याबद्दल या ठिकाणी आज या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आठ दिवस ही क्रीडा स्पर्धा ही क्रीडा शिबिर या ठिकाणी चालू होते.
Bureau report, S B N Marathi, Miraj.